नमस्कार मित्रांनो, सध्या ठिकठिकाणी लग्नाची धूम दिसत आहे. यावर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अनेक सेलिब्रिटी हे लग्नबंधनात अडकले आहेत. गेल्या काही दिवसात काही मराठी कलाकारांनी लग्नगाठ बांधली तर काहींनी लग्नाची घोषणा करत चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. नुकतंच रंग माझा वेगळामधील रेश्मा शिंदेने तिच्या केळवणाचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. हे फोटो बघताच तिच्या असंख्य चाहत्यांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर दुसरीकडे रेश्माचा होणारा नवरा कोण हे जाणून घेण्यासाठी चाहते भलतेच उत्सुक झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तिचा होणारा नवरा व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी Marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, रंग माझा वेगळा या मालिकेत तिच्या सोबतीला झळकलेला अभिनेता आशुतोष गोखले हा तिचा होणारा नवरा आहे असे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. कारण रेश्माने शेअर केलेल्या प्रत्येक फोटोमध्ये आशुतोष गोखले हा दिसत आहे. त्यामुळे आशुतोषच रेश्माचा होणारा नवरा असावा असा अंदाज नेटकऱ्यांनी धरला आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.